हा, हॅलो हॅलो ताई, स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी हां, श्री स्वामी समर्थ बोला ताई.
हा, अहो मी तीन तीन दिवसापासून ट्राय करते पण अ, हे स्विच ऑफ सांगत होत मला.
अ, ताई तिकडे ना रेंजच येत नव्हती. मी बाबा आमट्यांच्या इथे गेलेली आनंदवनात.
हा, रेंजचा प्रॉब्लेम दिसतोय मग. हा, आता पण रेंजचा प्रॉब्लेम.
हॅलो ताई, तुमचा आवाज ब्रेक होतोय.
एक मिनिट आणि मी बाहेर येते.
हां, हां.
हा, रेंजचा जरा प्रॉब्लेम वाटतोय.
हो, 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 हो.
हा, येतोय का आवाज आता?
हां, आता येतोय.
हा, मला खूप छान अनुभव आला आज ताई.
हां, बोला ना ताई. <chuckles> तुमचे अनुभव खरंच छान असतात.
हा. <laughs> माझे अनुभव सगळे स्वामी मला सगळे छानच अनुभव देतात अहो.
तुमची सेवाच तेवढी आहे ना ताई.
हो ना, आता आम्ही अंदमान निकोबारला जाऊन आलो.
अरे वाह! कधी?
तीन ला एक ला गेलो होतो, एक नोव्हेंबरला गेलो.
अच्छा.
हा, आणि दहा नोव्हेंबरला आलो परत.
अरे वाह, वाह! कुठल्या टूरतर्फे गेलेले?
अ, इथलीच आमची शिक्षकांची पतसंस्था आहे ना कॉर्पोरेशनची.
अच्छा, हां.
हा, तर त्यांनी ती अ, माय बडी लव बडी असं नाव आहे तिचं. तर त्यांना दिलं होतं.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
आम्ही जवळजवळ साठ लोक होतो, शिक्षकच होतो सगळे.
वाह, वाह! आणि काय पर हेड काय खर्च आला मग?
अ, प्रत्येकाला सत्तर हजार.
खूपच छान झालं हो ताई.
हो, सत्तर हजारामध्ये आम्ही पाच जण होतो. माझी मुलगी, तिची छोटी मुलगी, नातू, मी आणि मिस्टर असे पाच जण आम्ही होतो.
हां. अच्छा. हां, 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 हां.
आणि मुलाला सुनेला जायचं होतं माहेरी.
हां.
आणि एवढी दहा दिवसाची ती सॉफ्टवेअरमध्ये आहे, तिला दहा दिवसाची रजा मिळेना.
बरोबर, हं.
आणि मुलाला घरी पाहिजे ना कोणीतरी, एक घर एकटं नाही टाकता येत.
बरोबर आहे.
म्हणून तो घरी थांबला.
मग सत्तर हजार पाच जणांचे सत्तर हजार लागले?
नाही नाही, प्रत्येकी सत्तर.
हां, तेच म्हटलं. हां.
प्रत्येकी सत्तर प्रमाणे मग आपण एक रुपयाही तिथे खर्च करायचा नाही. सगळं फाईव्ह स्टार हॉटेल होते.
करायचं नाही. अरे वाह!
हो, आणि जेवण पण छान होतं, राहायची सोय पण छान.
अरे वाह, वाह, वाह!
आणि अंदमान निकोबार फारच बेस्ट आहे मॅडम, खूप.
हो का?
अवश्य एकदा जाऊनच यावं.
अरे वाह!
अ, आणि सगळं क्रूज मधून ना, याच्यावरून विमानतळावर उतरलं की तिथून क्रूजनी, बसनी क्रूजवर, क्रूजवरून त्या बेटावर.
हं. हां. अरे वाह! मस्त.
हम्म, तर अ, दोन तीन बेटं दाखवली. परत ते आदिवासींचं आहे ना, ते पण आदिवासींचं पूर्ण आहे तिथे, तसंच आदिवासी अहो, काय बदल नाही त्यांच्यात.
हां, हां, हां. अजून पण हां?
हो, दिसले आदिवासी, पण ते हिंस्र झालेत बघा आता.
हो.
अ, हो, आपण दिसलो ना, पोलीस गाडी घेऊन जावं लागतं. अगोदरच बुकिंग असतं.
अरे बापरे!
आणि पोलिसांच्या दोन गाड्या होत्या बरोबर.
हां, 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 हां.
आणि अ, मग पायी तिथं सगळं पाहिलं फॉरेस्ट ते. तर अ, दिसले ते म्हणजे जास्त नाही वस्ती बरं का, एक नऊ दहा घरं दिसली फक्त.
अरे बापरे! हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि पण हिंस्र अगदी ते आपलं नाही का आदिवासीमध्ये बघत आपण पानं लावलेली.
हो, तसे एकदम त्या काळातले आदिवासी आहेत तिथे अजून.
हो. हो, हो. त्या काळातले. ते पूर्वीचं जे आदिमानव म्हणतो ना आपण तसे तसे आदिवासी अगदी आणि खायला पण ते कसं हिंस्र आहेत ते प मासे-बिसे असे ते बाणाला ना विष लावूनच मारतात.
हां, हां, हां. अरे बापरे!
हो, म्हणून ते बाण फेकला ना आपल्याला लई संरक्षण घ्यावं लागतं. बाणाला जर ते विष लावलं तर माणूस जागेवर जातो आणि मग ते खातात आपल्याला.
अरे माणसाला पण खातात ते?
हो, माणसं पण खातात ते.
अरे, अरे, अरे! मग त्याच्यात काही सुधारणा केली नाही का स सरकारने?
एवढं म नाही, काहीच नाही. ते जवळच येऊ देत नाही अहो कुणाला. हिंस्र घरं वगैरे काहीच नाही, अशीच राहतायत झाडाखाली वगैरे.
अरे बापरे!
हो, खूप म्हणजे आहेत थोडेसे चार पाच घरं म्हणजे किती वीस पंचवीसच असेल, जास्त नाहीये.
हं. हां, हां, हां.
असा तो भाग आहे सगळा आणि इकडे जे फाइव्ह स्टार वगैरे केलेत ते सगळे आपले इकडचे गुजरातचे वगैरे शहा, जैन अशा लोकांनी तिथे फाइव्ह स्टार हॉटेल टाकलेत सगळे.
अरे बापरे! बघा. हां, हां, हां.
पण भयंकर सुन हे सुंदर अगदी सगळ्या बाजूंनी समुद्र आणि मध्ये ते बेट.
अरे वाह!
बेटावर जाताना आपण क्रूझमधूनच उतरायचं आणि जायचं बोटीने तिथे.
हो का? <chuckles> अच्छा.
हो.
हां.
खूप सुंदर म्हणजे अनुभव तर मला काय अनुभव आला बघा.
हां.
अ, आता आम्ही निघालो ना नऊ तारखेला परत यायला.
हो, हो, हो.
तर आता आमच्या पाच जणांच्या मोठ्या अ, टुरिस्ट बॅगा त्या पाच हां.
हं, हां, हां.
अशा ओढायच्या त्या मोठ्या बॅगा आणि अ, शाक दोन घेतल्या.
हो, हो.
सामान वाढलं तिथे मोत्याचे दागिने वगैरे घेतली.
हो, हो, हो.
सामान वाढल्यामुळं मग दोन अ, मुलींनी अ, हे घेतल्या शाक घेतल्या आणि मग हॉटेलवर आल्यावर आपल्याला सकाळी निघायचं म्हणून काय झालं, अ, माझी औषधं होती थोडीशी.
हां, हां. हां. हां, हां.
अ, तर थोडंसं असतंच ना औषधाचं जरा म्हणजे बरोबर असेल बाबा उलटीची, जुलाब काय झालं, अन्न बदल.
हो, अच्छा. बरोबर.
मग ती औषधं होती ती मी त्या एका शाकमध्ये टाकले निळ्या पाउचमध्ये आणि तिथं मोत्याचे दागिने, मोत्याचं कानातलं घेतलं.
हां, हां.
बाकीचं महाग वाटलं म्हणून मी म्हणलं काहीतरी घ्यावं इथलं म्हणून मोत्याचं टॉप्स घेतले.
आठवण.
हां, टॉप्स घेतले तिथे.
हं. हां.
आणि मग माझी सवय कसं आहे, नवीन वस्तू जर आली ना, तर मी लगेच घालून घेते कानात. <chuckles> कानात पण गळ्यात पण.
अच्छा. <chuckles>
नवीन वस्तूचं मला जरा जास्तच आवड आहे.
हां, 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 हां.
साडी जरी आली तरी पटकन घालून घ्यायची, टाकायची, फॉल पिको झाला लगेच घालायचं असं.
अरे वाह, वाह! <chuckles> हां, हां.
हो, खूप म्हणजे हौस अशी. तर मी ते टॉप घालून घेतले तरी माझी मैत्रीण म्हणते, "अगं सोन्याचे टॉप कशाला काढते?
हां, हां, हां.
घरी गेल्यावर तू कर ना."
बरोबर अगदी.
घरी गेल्यावर का हे घाल. म्हटलं जाऊ दे, काही नाही स्वामी आहेत माझ्याबरोबर. हां.
<chuckles> हं.
आणि मग ते टॉप काढले आणि मोत्याचे घातले कानात.
हां.
आणि सोन्याचे टॉप अ, दोन अडीच ग्रॅमचे होते ते.
अरे बापरे!
अ, हां, आणि त्यांनी जो पाऊच दिला होता मला त्या पाऊचमध्ये मी ते ठेवले सोन्याचे.
हां, हां.
आणि हे घालून घेतले आणि मग त्या दिवशी अ, आलो आणि येताना काय झालं विमानतळावर तिथं मग आम्ही सगळं माझी ती अ, शाग होती ना माझी स्वतःची त्या शागमध्ये औषधं टाकली माझी आणि त्या औषधाच्याच पाऊचमध्ये हे कानातलं टाकलं.
<chuckles> हां. हो, हो. हं.
म्हणजे म्हणलं आपल्याला हाताला कसं राहील बाबा.
हो, हो.
आणि अहो तो पाऊच मी माझ्या शागमध्ये टाकला बरं का.
अरे, अरे, अरे!
हो, शागमध्ये टाकला. त्याच्यात अ, टी-शर्ट घेतले तिथे अंदमान निकोबारचे. ते दोन शर्ट टी-शर्ट माझ्या ह्याच्यात टाकले. सुनेला एक, मला एक, नातवाला ते त्यात टाकलं.
हं, हं.
माझं कानाला बांधायचं त्यात.
हां.
आणि तिथे पाऊस खूप होता. पाऊस असतो तिथे.
हां, हां, हां.
तर पाच जणांना पाच छत्र्या घेतल्या ना.
हो, हो, हो.
अ, तर बीचवर जायचं म्हटल्यावर भिजायचं तर छत्र्या घेतल्या. तर त्या छत्र्या पण येताना त्या बॅगेतच टाकल्या. म्हणजे छत्र्या आपल्या छत्री आपण वापरतो ना पावसामध्ये.
भाड्याच्या का? हां, पण भाड्यानेच घेतल्या असतील ना?
नाही, विकत घेतल्या मी. काय दीडशे दीडशे रुपयाला होत्या.
अच्छा, अच्छा. हं, हं.
आणि दीडशे दीडशे रुपयाला म्हटलं होईल आपल्याला आता कामवाल्या आल्या गेल्या नेतात आपल्याकडून बी. तर अ, मग पाच छत्र्या घेतल्या आणि पाच जणांना पाच मग त्या टाकल्या त्याच्यातच.
हो, हो, हो. हां, हां.
अ, शागमध्ये हं. आणि मग शाग झाली ते पाऊच मी शागमध्येच ठेवला होता अहो. बरं का.
अरे बापरे! हं.
आणि विमानतळावर आल्यावर काय झालं, आता प्रत्येकाकडे बॅगा तिथं लगेज चेक वगैरे खूप करतात ना, खूप चेकिंग होतं.
हो. हो, हो.
आणि मग ते चेकिंग वगैरे झालं आणि माझ्या नातीजवळ ती ब शाग दिली मला थोडंसं असं जरा गरगरायला झालं म्हणून तिला म्हटलं तिच्याकडे काही नव्हतं.
हां.
मग ते नातीजवळ दिली, ती पण तेरा वर्षाची आहे ना आता छोटी.
हो, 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 हो.
तर नेमकी ती शाग विसरली विमानतळावरच.
अरे, अरे!
मग आम्ही इकडे आलो ना, चेन्नईला आलो थेट तिथून.
हां, हां, हां.
अंदमानवरून चे चेन्नईला आल्यावर लक्षात आलं आपली शाग विसरली.
अरे, अरे!
मग ते सगळं विमानतळ वगैरे सगळं शोधलं, गाड्या पण शोधल्या, फोन करून विचारलं गाड्यांनी आलो तर.
अगं बाई!
तर अ, नाहीत म्हणे. आणि अ, मग आता आलो घरी. घरी आल्यानंतर म्हटलं आता जाऊ दे, स्वामींना सांगितलं.
हां.
हे बघा म्हटलं.
हां.
आता हे गे म्हणजे ते गेलं तर आहेच म्हटलं. हां, आ, माझं आता दोन अडीच ग्रॅम म्हणजे वीस पंचवीस हजाराला मला तुम्ही बांबू दिला.
हां, हां.
स्वामींनाच म्हणलं तुम्ही मला बांबू दिला.
आई गं! <chuckles>
हां, तर आता काय करायचं आणि ते बाकीचं मिळून एक दोन तीन हजार म्हणलं लय महाग पडली बरं का स्वामी तीस हजार रुपयाला म्हणलं मला भुर्दंड बसला स्वामी.
हां.
काय करायचं तुम्हीच ठरवा.
हां.
आणि मी केंजळे दादांचा अनुभव ऐकला होता आदल्याच दिवशी बघा.
हां.
त्यांचा तो कॅमेरा वगैरे हरवला बहिणीच्या लग्नाला.
<laughs>
हां. आणि त्यांनी तो तिथून जाऊन आणला. म्हणला बघा ते दादा आहेत त्यांनी ते सहज जायचं होतं म्हणून ते घेऊन आले. पण मी तर एवढं चेन्नईला जाऊ शकत नाही म्हटलं.
हो. बरोबर.
अंदमानला परत जाऊन येऊ शकत नाही म्हटलं, विमानाचं तिकीटच किती होईल परत.
बरोबर आहे. खरं आहे.
आता तुम्ही काय करायचं ते करा म्हटलं आणि माझ्या कष्टाचं आहे म्हटलं, तुम्हाला माहिती आहे.
<chuckles> हां, हां.
ते माझं बोनस आला, हे आलं, त्याच्यात केलेलं आहे म्हटलं, कष्टाने कमवलेलं आहे.
बरोबर.
गेलं तरी गेलं, तुम्ही दिलं तरी दिलं, तुम्ही काय करायचं ते ठरवा.
तुम्ही ठरवा. <chuckles>
हो, हो, स्वामींवर सोपवलं.
हां, हां.
आणि काय चमत्कार मॅडम, खरं वाटणार नाही तुम्हाला.
हं. हां.
इथे मी माझी मुलगी सकाळीच गेली ना, तिला तिच्या मुलीची शाळा म्हणून तिची बॅग घेऊन ती सकाळी गेली, सगळी बॅग उचकली, त्यात पण नाही. माझे कपडे काढले, माझी बॅग उचकली, कपडे काढून आपण मशीनला लावतो.
अरे, अरे! हो, हो, हो.
मग एक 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 बॅग काढत गेलो आम्ही आणि शेवटी माझ्या नातवाची बॅग उघडली.
हां, हां. हां.
आणि तिथे तो हातच लावू देत नव्हता, त्याचेच कपडे फक्त, त्याचं खेळणं, त्याचं त्यात, त्याच्या बॅगला तो दुसरी वस्तूच ठेवू देत नव्हता त्यात, म्हणून आमचं काहीच नव्हतं त्यात.
हां, हां.
आणि मला आठवतं ना, मी शाकमध्येच तो पाऊच टाकलेला होता.
आई. हं.
औषधाचा पाऊच आपण शाकमध्येच टाकणार ना.
हो, आपल्या आपल्या सॅकमध्येच असेल बरोबर.
हो, पटकन म्हणजे घ्यायला तिथे. अहो त्याची शेवटच्या दिवशी त्याचे कपडे धुवायचे म्हणून तो शाळेतच गेलेला होता आणि बॅग उघडली तर तो पाऊच वरती त्या बॅगमध्ये.
हां. बापरे! हे तर कमाल झाली. कसं काय तिथे?
सांगा आता तुम्ही, ही काय आश्चर्याचा धक्का मला, मी मी अशी चक्क होऊनच बघते.
<chuckles>
तो निळा पाऊच उघडला मी घाईघाई, त्यात औषधं आणि त्यात तो पाऊच.
हो. <chuckles> अय्या!
म्हणजे मला दोन अडीच ग्रॅमचं ते कानातलं त्यात मिळालं.
मिळालं. <chuckles> स्वामींना बघा किती काळजी आहे ताई.
केवढी काळजी बघा ना हो स्वामींना.
बघा.
म्हणजे शाकमधून शाक तर ती गेलीच, शाक काही मिळाली नाही, पण याच्या नातवाच्या अ, त्या सुटकेसमध्ये पाऊच असा वर उघडल्याबरोबर निळा पाऊच.
हो ना. तो पाऊस कसा यावा?
काय सांगायचं स्वामींची लीला.
बापरे!
आता हा अनुभव कसा आहे?
तर तुम्ही इतक्या भाग्यवान आहेत ना ताई.
हं?
तुमची सेवा एवढी छान आहे, की तुम्हाला कुठे स्वामी असं एकटं सोडतच नाही आणि तुमचं नुकसान पण होऊ देत नाही.
नाही ना. नाही ना, नुकसान पण नाही आणि भरभरून देतायत मला, भरभरून.
हो, हो, हो.
मी त्यांना सोपवलंच होतं, म्हणलं स्वामी आता तुमच्यावर, मी काही जाऊ शकत नाही अंदमानला परत.
<chuckles> हां. <chuckles> किती छान.
पाऊस त्या पर बॅगेत सापडला बघा.
अतिशय सुंदर ताई. मी शेअर करते हां ताई.
हं? हो हो, ओके ओके.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.